आलं हे प्रोडक्ट आपल्या शरीरावर का काम करते? आलं का लक्षात? आता एक मॅडमने आपल्याला प्रश्न विचारला होता की आठ हजार चारशे रुपये किती लोकांना महाग वाटते. साधा तुम्ही एम आर आय करा हो, दहा बारा हजार रुपये चालले. आणि आठ हजार चारशेचं एक किट आपल्या घरात जर आपण घेतलं आणि असणारे आजार मुळापासून जर नष्ट होणार असतील आणि नवीन आजार जर होणार नसेल तर माझ्या माहितीप्रमाणे ह्या आठ हजार चारशेची किटची किंमत ठेवली डॉक्टर सागर जोशींनी ही फार कमी ठेवली, झिरो किंमत आहे. लक्षात येते मला काय म्हणायचे ते? ठीक आहे, काही लोकांपाशी आठ हजार चारशे नसू शकतात, पण आठ हजार चारशे रुपयाचं प्रोडक्ट त्या मॅट्रेसवर झोपून, पाणी पिऊन, बेल्ट बांधून, मला सांगा तुम्हाला सगळ्यात मोठ्या कुठल्या आजाराची सध्या भीती वाटायली? बोलूया आपण. सध्या सगळ्यात मोठ्या आजाराची कुठली भीती वाटायली? हा, कॅन्सरला पर्याय निघाले, केमो वगैरे सगळं होते. आता सध्या सगळ्यात मोठ्या आजार म्हणजे अटॅक, बरोबर आहे. आपण ह्या हॉलमध्ये आता ऐंशी पंच्याऐंशी लोक आहेत, ह्यातले खाली किती जाते ह्याची सुद्धा गॅरंटी नाही, लक्षात ठेवा. मी बोलतोय तुम्हाला आठ हजार चारशेची जी किंमत ज्यांना महाग वाटते त्यांना मी एक माझा अनुभव शेअर करायचा प्रयत्न करायला लागलोय. मला सांगा, मला कुठला आजार होऊ नये, मला कॅन्सर होऊ नये, शुगर होऊ नये, अटॅक येऊ नये, ह्याच्यासाठी जगातील कुठल्या डॉक्टरकडे ट्रीटमेंट आहे मला सांगा. मी आत्ता ती ट्रीटमेंट घेतो. माझं फेसबुक पिंपळे सर जर ओपन केलं का, रोज चार दोन लोक नातेवाईक परिचित तीव्र अटॅकने निधन एवढं शब्द येते. कुठला मित्र हो, मी तुम्हाला थोडंसं का सांगालोय, दोन वर्षाच्या अलीकडले जे अटॅक होते का, तो माणूस मरत नव्हता, लोळा पांगळा व्हायचा आणि दहा पाच वर्ष जगायचा. परंतु अलीकडल्या जे अटॅक आहेत का, पैसा प्रचंड असेल तुमच्या अकाउंटला, परंतु तुम्हाला खुर्चीवर सुद्धा उठून देत नाही ते, म्हणजे दवाखान्यात जायचा विषय लांब राहिला. तर हे अशा पद्धतीचं प्रोडक्ट आहे. प्रोडक्ट काय काम करतं हे तुम्हाला मॅडमनी सांगितलं आहे. ह्याच्या कुठले साईड इफेक्ट नाही, रोज झोपायचं, पाणी प्यायचंय. मी माझ्या मीटिंगची क्लोजिंग कशी करतो माहिती का पिंपळे सर? मला जर अटॅक येणार नसेल, मला शुगर होणार नसेल, मला बीपी होणार नसेल, तर मला हे ब्रासलेट हातात बांधायला अडचण काय? जगातल्या कुठल्याही डॉक्टरकडे जाणं, त्यांना सांगा की सर मला अटॅक येऊ नये म्हणून ट्रीटमेंट चालू करा.
तो डॉक्टर काय म्हणाल, अटॅक आल्यानंतर माझ्याकडे ये. तुम्हाला काहीच होऊ नये याच्यासाठी डॉक्टरकडे कुठलंही प्रिकॉशन नाही. आणि अजून एक तुमचा इगो मी काढायचा प्रयत्न करतो माफी मागून, तुम्ही पैशाच्या घमेंडीवर अजिबात जाऊ नका माझ्याकडे एवढे कोटीत म्हणून. एक लक्षात घ्या, डॉक्टर हा तुम्हाला आजार पूर्ण मुळापासून नष्ट करण्यासाठी बसलेला नाही, डॉक्टर हा आजार थांबवण्यासाठी बसलेला आहे. पण डॉक्टर सागर जोशींनी जी चुंबकीय उपचार पद्धती तयार केली, ही चुंबकीय उपचार पद्धती तुमच्या आजाराच्या मुळावर काम करते हे लक्षात ठेवा. मॅडमनी सांगितलं की आजाराचे दोनच कारण आहेत होण्याचे, कुठले? ब्लड सर्क्युलेशन आणि ऑक्सिजन लेवल. तर अशा पद्धतीनं मॅडमनी या चुंबकीय उपचार पद्धतीची माहिती आपल्याला व्यवस्थित सांगितलेली आहे. काही लोकांना जर लक्षात येत नसेल तर आपल्याकडे माजलगावला एवढे ट्रेंड लोक झाले चुंबकीय उपचार पद्धतीमध्ये. आमच्या राखी भाभी असतील, कैलास शर्मा असतील, निगुल साहेब असतील, कैलास शर्मा सर असतील, ह्यांना परत तुम्ही मिटिंग संपल्यानंतर भेटा आणि त्यांच्यासोबत चर्चा करा. मी तुम्हाला दोन प्रश्न विचारले होते सुरुवातीला, आठवतंय का? कुठल्याही औषध गोळ्या न खाता तुम्हाला निरोगी जगायला आवडेल का? तुम्ही हो म्हणलात. कसं निरोगी जगायचं मॅडमनी आपल्याला सांगितलंय. आता दुसरा प्रश्न मी तुम्हाला विचारला होता की कुठलीही गुंतवणूक न करता आपल्याला पैसे कमवायला आवडेल का? ह्याचं उत्तर सुद्धा तुम्ही काय केलं? हो केलं. किती लोकांना पैसे कमवायचे कुठलीही गुंतवणूक न करता? हात वर करा जरा. मंगिरे सर, सहा ते सात लोकांनीच हात वर केले. कुठलीही गुंतवणूक न करता पैसे कमवायला आवडेल म्हणलं का तर प्रत्येकानेच हात वर करायला पाहिजे पाहिजे होते ना. पण कुलकर्णी सर, हा भारतातील मानसिकतेचा विषय. मी हात वर करू का, शेजाऱ्यांनी केला का, म्हणजे इतकी मानसिकता आपली. हात वर करा ना, कुठलीही गुंतवणूक न करता तुम्हाला एक पैसे कमवायचे म्हणल्यावर. पण आजूबाजूला कोणी केला का ह्याचा सुद्धा विचार, म्हणजे ते काय टेंडन्सी, माफी मागून बोलतो. मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, बरं खरंच पैशाची गरज आहे का हो तुम्हाला? किती लोकांना गरज आहे पैशाची? बर, किती पैसा असायला पाहिजे असं वाटतं आपल्याला? महिन्याला एक साधारणतः कुठलीही गुंतवणूक न करता, सिरियस विषय घ्या, महिन्याला कुठलीही गुंतवणूक न करता कुणालाही न फसवता आपल्याला किती लाख रुपये महिना पाहिजे? बोलूया आपण. मित्र हो, सोळा महिन्यापूर्वी माझ्या मिसेस इथं आलेल्या आहेत. मोठ्या ताईला ह्या मॅग्नेटिक मॅट्रेसचा रिझल्ट आला हो, आणि तो रिझल्ट बोचरे पाटलांनी कैलास शर्मा आणि विकास सोळंके सरांना सांगितलं माझ्या बरोबर फक्त. आणि बघता बघता आज तेरा चौदा जिल्ह्यामध्ये जवळपास आठ हजार लोकांनी हे प्रोडक्ट घेतले.
विषय सिरियस आहे. बरेच लोक म्हणतात, पाटील साहेब ते पैशाचं सांगू नका आम्हाला, प्रोडक्टच सांगा. भैया थोडं हॉटेलच्या किंवा ह्या रूमच्या बाहेर जा, किती लोकांचे पैसे देणे, किती मॅचेस येतात, थोडं हे करा. तर हे प्रोडक्ट तुम्हाला जर आवडलं, झोपून चांगली झोप लागली, पाणी पिऊन डायजेशन चांगलं झालं, जर आवडलं लक्षात घ्या, तर फक्त आणि फक्त दोन लोकांना आलेला अनुभव शेअर करायचा आहे तुम्हाला. किती करू शकता सगळे? फक्त दोन लोकांना जर तुम्ही अनुभव शेअर केला तर ह्या सिस्टममध्ये तुम्हाला लाखो रुपये महिना कसा येऊ शकतो हे ऐकून घेण्याची इच्छा आहे. पंधरा मिनिटामध्ये मी काय बोललो, जर तुम्हाला हे प्रोडक्ट आवडलं, चांगलं वाटलं तर किती लोकांना सांगायचं आहे? कितीतरी इथं ह्या हॉलमधील लोक बसले की त्यांनी दोन लोकांना अनुभव सांगून आज लाखो रुपये महिना माजलगावातले महिला आणि पुरुष मंडळी कमवत आहेत. आता मी किती कमवले हा सांगायचा माझा उद्देश नाही, परंतु सोळा महिन्यामध्ये लोकांना हे प्रोडक्टचा अनुभव सांगून सांगून तब्बल साठ लाख रुपये ह्या सिस्टम मधून मी कमवले. मी साठ लाख रुपयासाठी इथं आलेलो नाही. माझं टार्गेट आहे येणाऱ्या दोन वर्षामध्ये किमान पन्नास हजार लोकांच्या घरामध्ये हे प्रोडक्ट मला न्यायचंय आणि पाच कोटी रुपये कमवायचे. किती? ते बी लोकांचे आशीर्वाद, दुवा घेऊन. मित्र हो, एखाद्या व्यक्तीला माफी मागून बोलतो बरं का, थोडासा इगो असतंय. एक लाख रुपये महिना मला, किती? एक लाख रुपये महिना कमवण्यासाठी त्याला कुठेतरी नोकर म्हणून राहायचे हे लक्षात ठेवा बरं का. नोकर म्हणून राहायचंय, बारा तास दहा तास त्याचं काम करायचंय आणि एक लाख रुपये महिना घ्यायचा आहे. पण इथं फक्त रोज दोन तास जर तुम्ही काम केलं शेजारी पाजारी आपल्या शहरामध्ये लोकांना जर शेअरिंगचं, तर तुम्हाला इथं चौथ्या महिन्यापासून एक लाख रुपये ह्या सिस्टममधून येऊ शकतात. किती महिन्यात? फक्त चौथ्या महिन्यात. आता हे कसे येऊ शकतात, ह्याचा फॉर्म्युला काय आहे, हे तुम्हाला जर ऐकायचं असेल तर येणाऱ्या पंधरा वीस मिनिटं जी व्यक्ती तुम्हाला इथं अनुभव शेअरिंग करून पैसा कसा येतोय हे सांगणार आहे. तर मी एकदा जोरदार टाळ्यामध्ये आदरणीय प्राध्यापक भाऊसाहेब मनगिरे, सॉरी दीपालीताई माने मॅडम यांना विनंती करतो. प्राध्यापक मनगिरे सरांचं नाव कसं आलं, कारण नव्याण्णव टक्के आपल्या टीमवर प्लॅन तेच देतात, परंतु आज आपल्याला दीपालीताई मॅडम हे सांगणार आहेत की दोन लोकांना अनुभव शेअर करून तुम्ही ह्या सिस्टममधून पैसे कसे कमवू शकता. मी स्टेजवर इन्व्हाइट करतो की त्यांनी हा व्यवसाय कसा करायचा ते मार्गदर्शन.